शेळ्या होत्या एवढे राहिले.
पन्नास मधले एवढेच राहिले.
हा,
ओके, कशी कशी विक्री झाली?
पंधरा हजार, सोळा हजार, अठरा हजार, एकोणीस हजार.
ओके, आणि खाटे गाभण आहेत?
फाट्यात दोन दोन अडीच अडीच महिन्यात लागलेले.
ओके, सगळ्या काठेवाडीमध्ये आहे ना?
हा,
खाटे गाभण आहेत.
फाटे
काय किंमत सांगताय?
अठरा हजार, सतरा हजार.
अठरा हजार, सतरा हजार.
हो,
पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. त्यांना किती दूध निघत असेल एका वेळेस?
एका टाइमला दीड दोन लिटर दूध निघत.
दीड दोन लिटर. खाटे शेळ्या आहेत बघा. आणि शेळ्यांची जी कास आहे ती तुम्ही पाहू शकाल बघा, एकदम मोठ्या साईजमध्ये कास आहे शेळींची. आता काय किंमत चालू आहे शेळ्यांची?
आता सतरा हजारनी चालू आहे.
सतरा हजार. बाजारात आल्यावर काही कमी जास्त होतं ना?
कमी सरस करून देऊ आपण.
ओके. सोजतच्या पाठी आहे, बो पाट आणि बोकड आहेत बघा. तोतापरीमध्ये आणि कोटामध्ये आहे. कोटाची तुम्ही शिंगा आणि कानाची लेंथ पाहू शकाल, एकदम फुल साईजमध्ये आहे.
आम्ही चुंबूतवरून आले.
कुठं?
चुंबूत.
ओके, कुठं आलं?
हम्म. चुंबूत इथं आलं पारनेरच्या वरत, पारनेर तालुका.
पारनेरच्या इकडं. ओके, आता या मेंढ्या आणल्या होत्या तुम्ही, कोणत्या आहेत या?
हे आपल्या गावरानच आहेत.
गावरानाचे आहेत.
हा हा मदगावचं नाही, आपलं बेरडमध्ये.
माडग्याळ क्रॉसचे आहेत ना? माडग्याळचा हे लावलेलं आहे, बेरडमध्येच आहे का?
हा, बेरडमध्ये.
ओके, आणि किती महिन्याचे असतील हे?
हे ते तीन साडेतीन महिन्याचे आहेत.
ओके, आणि किंमत काय सांगताय?
किंमत सांगत आहे तसे पावणे नऊ हजार.
ओके, काही मागणी वगैरे झाली का?
हम्म. झाली मागणी साडेसातने.
ओके, आजचा बाजार कसा आहे?
बाजार लई डॅमेज आहे आता.
आहे ना आज बरा आहे ना?
हा हा हा, बरा आहे थोडा.
बाग म्हणजे मागच्या शनिवारपेक्षा आता बरं आहे. ओके, नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकाल सोजतचा माल आलेला आहे बघा, सगळं सोजतमध्ये आहे, पाहू शकाल. सोजत आणि कोटा आहे, कोटाचे पण बोकड आहेत बघा.
दादा आहेत. दादा कुठून आले होते?
कोंडवा.
कोंडव्यावरनं. आता हा माल विक्रीसाठी आणलाय, काय काय आहे?
ह्याच्यामध्ये सोजत आहे, कोटा आहे,
हां, ओके. सगळे बोकड आहेत.
सगळे बोकड.
ओके. आणि किंमत?
तीन फिमेल, तीन फिमेल पण आहे.
मी फिमेल पण आहेत. ओके.
हो.
किंमत काय सांगताय?
अठरा हजार.
अठरा हजार रुपयापासून. आणि वय किती असेल यांचं?
सात महिने, आठ महिने.
सात आठ महिन्याचे. काय बाजारात आल्यावर काही कमी जास्त होतील ना?
होते ना.
ओके. आणि आपल्या घरी पण विक्रीसाठी आहेत अजून का एवढेच आहेत?
घरात पण आहे.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
मिळेल ना.
सांगा.
काय बोला आपला number?
Seven two seven six
एक मिनटं सांगा sir.
seven two seven six two five zero two eight zero.
Okay. तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि अशा क्वालिटीमध्ये माल आहे बघा त्यांच्याकडं. आणि त्यांचं जे लोकेशन आहे ते कोंढवाचं आहे. जर आपल्याला कोणाला बकरीसाठी किंवा पाळण्यासाठी बोकड हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. गाडीमध्ये सुद्धा भरपूर माल आहे आणि बऱ्यापैकी माल जो आहे तो खाली काढलेला आहे बघा.
नाही नाही.
ठीक आहे दादा, धन्यवाद. इकडं पाहू शकाल या सगळ्या काठेवाडीमध्ये शेळ्या आहेत बघा आणि एकदम क्वालिटीमध्ये यांची विक्री झालेली आहे लवकर.
शेठ, लावा आपला हिडो लावा बरं,
दादा आहेत बघा इकडं.
आपला हिडो लावा बरं. चल जाऊन दे.
दादा आज काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे पन्नास शेळ्या होत्या, एवढ्या राहिल्या.
पन्नास मधले एवढेच राहिले.
हा,
ओके. कशी कशी विक्री झाली?
पंधरा हजार, सोळा हजार, अठरा हजार, एकोणीस हजार.
ओके. आणि खाटे गाभण आहेत?
फाट्यात दोन दोन अडीच अडीच महिन्यात लागलेले.
ओके.
हा,
आणि किती किती वेळा त्याच्या शेळ्या आहेत?
या दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा शेळ्या पहा, कासा पहा शेळ्या.
ओके. शेळीची कास बघा.
हे लावा, हे लावा हिडो. हे बा, हे बा जिन्सा
स्पेशल दुधासाठी ना?
स्पेशल दुधासाठी तीन लिटर दूध देते एक शेळी.
ओके. आणि आपण चाकण व्यतिरिक्त कोणते कोणते बाजार करता?
चाकण, बडोद, सिल्लोड बाजार सगळे करतो आम्ही.
ओके. आणि सगळीकडे आपल्याकडे काठेवाडी शेळ्या असतात.
काठवाडी. हा
ओके. आणि हा बोकड आहे का?
हा सोजत बोकडी.
ओके. याची काय किंमत सांगताय?
याचे सव्वीस हजार सांगतो.
सव्वीस हजार. आणि किती दातावर आहे?
हा, दोन दात.
दोन दात.
हा,
वजन पन्नासच्या आसपास असेल?
पन्नास नाही चाळीस.
चाळीसच्या आसपास.
हा, जिवंत पन्नास भेटन, मग चाळीस
ओके. काय? ओके. कमी जास्त होतील ना बाजारात आले?
होते ना, होते ना, थोडेफार कमी होतेच ना.
ओके. आणि पुढच्या शनिवारपासून बोकड सुद्धा असतील आपल्याकडे?
हा, बोकड सुद्धा तीनशे बोकड आहेत आपल्याकडं.
ओके ओके. तर मित्रांनो हे दादा जे आहे त्यांच्याकडं काठेवाडी शेळ्या असतात ते बघा. आणि आता बोकड सुद्धा आणायला सुरुवात केलेली आहे.
हे शेळ्या पहा.
आणि ते जे असतात ते जे दोन नंबर गेट आहे, दोन नंबर गेटच्या उजव्या बाजूला असतात ते, तर त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे दादा, धन्यवाद.
पत्ता घ्या ना आपला, नंबर आहे, नंबर आहे ना आपला, आहे ना ते शहाण्णव शहाण्णव तेवीस पंचेचाळीस चौदा डबल झिरो.
ठीक आहे. मो मोबाईल नंबर सांगा आपला. परत एकदा सांगा. ओके. तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांच्याकडे पाहू शकाल अशा क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
सुभाष जाधव.
सुभाष जाधव नाव आहे दादांचं. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
हे पहा शेळ्या, शेळ्या पाहायचं कामच नाही. हे बघा शेळ्या, आपल्या घरी पत्ता आहे वर,
ओके
पत्ता दिलेला आहे त्यांना.
ओके. ठीक आहे दादा, धन्यवाद.
शेवगाव. हा.
बाकीचा माल सुद्धा तुम्ही इकडे पाहू शकाल.
पाळीव शेळ्या भरपूर आहेत आणि मोठे मोठे बोकडे यायला आता सुरुवात झालेली आहे. इकडं शेळ्या पाहू शकाल. सगळ्या काठेवाडीमध्ये आहे ना?
हा.
खाटे गाभण आहेत.
फाटे.
काय किंमत सांगताय?
अठरा हजार, सतरा हजार.
अठरा हजार, सतरा हजार.
हो.
पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. त्यांना किती दूध निघत असेल एका वेळेस?
एका टाइमला दीड दोन लिटर दूध निघत.
दीड दोन लिटर. आणि किती वेळ किती वेळ त्याची शेळ्या असतील या?
हे दुसऱ्या येताचे आहे, काही तिसऱ्या येताचे आहे.
दुसऱ्या आणि तिसऱ्या त्याच्या पहिला रूपण आहेत बघा आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. इकडं पण भरपूर शेळ्या आहेत बघा. पाळीव शेळ्यामध्ये भरपूर माल येतोय आणि एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. वा, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या शेळ्या आहेत सगळ्या. दादा आहेत आपल्या. दादा, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
काठेवाडीचे आहे.
सगळ्या काठेवाडी.
सगळ्या काठेवाडी.
खाटे गाभण आहेत.
खाटे आहे सगळ्या.
खाटे शेळ्या आहेत बघा. आणि शेळ्यांची जी कास आहे ती तुम्ही पाहू शकाल बघा, एकदम मोठ्या साईजमध्ये कास आहे शेळींची. आता काय किंमत चालू आहे शेळ्यांची?
आता सतरा हजारनी चालू आहे.
सतरा हजार. बाजारात आल्यावर काही कमी जास्त होतं ना?
कमी सरस करून देऊ आपण.
ओके. जर कोणाला हवे असतील मित्रांनो पाळण्यासाठी शेळ्या आणि एकदम क्वालिटीमध्ये तर दादा आहेत. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
त्र्याहत्तर पन्नास सत्याऐंशी बासष्ट शेहेचाळीस.
ओके, दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी शेळ्या हव्या असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा. आणि चाकण व्यतिरिक्त आपण कोणता बाजार करता?
तळेगाव ढमढेरे, लोणंद.
तळेगाव, ढमढेरे आणि लोणंद. सगळीकडे आपल्याकडे आपल्याकडे काठेवाडी शेळ्या असतात ना?
काठेवाडी गावरान असतात, बिट्टल क्रॉस असतात.
ओके, म्हणजे सगळ्या शेळ्या असतात ते. जर आपल्याला कोणाला हवे असतील आणि क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असतील, दुधासाठी शेळ्या पाहिजे असतील तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीच्या पण शेळ्या तुम्ही इकडे पाहू शकाल. भरपूर माल आलेला आहे. तेव्हा इकडं सोजत, तोतापरी आणि कोटामध्ये आहेत बघा सगळे. तेव्हा सोजतच्या पाठी आहे, बो पाट आणि बोकड आहेत बघा. तोतापरीमध्ये आणि कोटामध्ये आहे. कोटाची तुम्ही शिंगा आणि कानाची लेंथ पाहू शकाल, एकदम फुल साईजमध्ये आहे.
दादा आपलं दादा आज काय काय आहे आपल्याकडे?
आज हे सोजत आहे, कोटा आहे आणि तोतापरी आहे,
हां, ओके. सगळे बोकड आहे का पाठी पण आहेत?
बोकडे आहे, काही पाठी आहे, मिक्स आहे.
मिक्स आहे.
हा, किंमत सोजतची आहे दहा हजार, अकरा हजार चिरिंग.
ओके. काय किंमत सांगताय आज सोजतची? आणि कोटा
कोटा सात आठ नऊ दहा, बकरं पाहून आहे ते.
आणि तोतापरी
हा, तोतापरीची सात आठ दहा.
म्हणजे जसा माल तशी किंमत.
हा, मला माला पाहून माल पाहून किंमत.
ओके. आणि किती किती महिन्याचे असतील हे?
ए चार साडेचार महिन्याची.
ओके, चार साडेचार महिन्याचे आहेत बघा आणि सगळे क्वालिटीमध्ये आहेत. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादा असतात ते बाजारात. दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव एकाहत्तर.
ओके, तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, आपल्याला जर कोणाला हवे असतील.
हा, अनम अनम got farm आहे, ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
ओके ओके, जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
जांदो भागांतो खाली.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
ए.
बाकीच्या शेळ्या इकडे तुम्ही पाहू शकाल, गावरान शेळ्या उस्मानाबादीमध्ये, महाराष्ट्राचं काळं सोनं. पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर आज सर आज काय काय माल आहे आपल्याकडे
काय उस्मानाबादीच आज पिल्लवणे काही आहे, गाभण आहे काही
उस्मानाबादी? ओके, आज काय दर चालू आहे सर?
आहे बारा हजारापासून अठरा हजारपर्यंत.
बारा हजार रुपयापासून अठरा हजारापर्यंत. आणि आज शेळ्या पण थोड्या कमी आहेत.
हा, माल कमी आहे, दोन चार दिले.
हां, दिल्या का? ओके, पाहू शकाल पिल्लावाल्या आणि गाभण शेळ्या आहेत बघा उस्मानाबादीमध्ये. भरपूर माल येतोय आणि जे पिल्ला असतात ते या बाजूला बांधलेले असतात, पण सकाळी लवकर येऊन बरेच जण घेऊन जातात ते पिल्लावाल्या शेळ्या. <clears throat> पाहू शकाल ही पिल्लं आहेत शेळ्यांची आणि इकडं सगळे शेळ्या असतात ते. तर आपल्याला कोणाला क्वालिटीमध्ये काम करायचं असेल आणि पिल्लावाल्या गाभण शेळ्या घ्यायच्या असतील तर बाजारामध्ये भरपूर माल येतोय, एकदा नक्की भेट द्या. बोकड पाहू शकाल मित्रांनो, मोठे बोकड यायला सुरुवात झालेली आहे.
गुजरी गुजरी
बोकड बघा मित्रांनो.
got farm मोरचे
दादा दादा कोणते बोकड आहे ते?
गुजरी गुजरी आळेफाटा.
कुठून आले तुम्ही? ओके, आता हे काय किंमत सांगता यांची जोडीची?
यांचे अठ्ठावीस हजार रुपये सांगायला आहे जोडीचे.
आणि वय किती असेल?
तरी अं, सात आठ महिन्याचे असेल गरड.
सात आठ महिने.
हा,
काही कमी जास्त होतील ना?
होते ना दादा.
आणि याच्या व्यतिरिक्त काय अजून आपल्याकडे?
शेळ्या वगैरे पालन.
या मोठ्या शेळ्या.
हा, या मोठ्या शेळ्या.
हो,
आपलं जे एकोणावीस सांगितलं याचे एकोणावीस.
याचा फोटो घे बाबा याचा.
बोला बोला ना तुमच्याकडं. सव्वीसचा नाही होत. बत्तीसचा माग आहे. नाही, बत्तीसचा माग आहे दादा. बोला ना. नाही ना, मारा ना. बघा ना मग बकरू हात मारा ना. नाही ना. अहो जे आहे ते खरंच सांगितलंय तुम्हाला. नाही होत दादा, बकरू पहा ना तुम्ही. नाही नाही व्हायचं. हा नाही व्हायचं दादा, नाही व्हायचं. बत्तीसचं पण नाही व्हायचं. नाही नाही, बकरू पहा, माझ्याकडे पाहून नाही कोण देत. बकरू पहा. हा काय बकरू काय क्वालिटी. नाही नाही व्हायचं दादा, बत्तीसचा मागून नाही दिला तो. हे मी असं जाणतो.
हा कोणता गावरानमध्ये आहे का?
हा बिटल बिटल मधून दादा, क्रॉस मधून.
क्रॉसमधला आहे. ओके, काय किंमत सांगितली होती याची?
याचे आपण एकोणावीस हजार सांगितले होते.
ओके, आणि ते कितीपर्यंत मागत होते?
ते आपलं चौदा पंधरा हजारपर्यंत मागत होते आत्ता जस्ट.
ओके,
हा
पाहू शकाल बिटल क्रॉसमधलं आहे बघा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो हो.
माल बघू शकाल मित्रांनो, भरपूर माल येतोय. जळगाव खानदेशीचे मोठे बोकड सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. त्यांना सगळे मोठे मध्ये आहे. आज काय किमती चालू आहेत?
आज साडेपाच पौने सहा, साडेपाच पौने सहा. खूप कमी बाजार आहे चाकांचा आज. नंबर घ्या, seven three eight five two zero five three one three.
कमी आहे. Okay, आणि आपला माल कुठून येतो?
आपला माल जळगाव खानदेश.
जळगाववरनं. ओके, पाहू शकाल
ओ विशाल भाऊ.
जशी मालाची क्वालिटी तशी किंमत होते.
बिट्टलमध्ये आहे का या?
बिट्टल भाऊ सगळ्या घालायचं व्हिडिओ टाका, नंबर घ्या भाऊ.
बिट्टलमधले आहे.
हा,
कुठून आले होते दादा?
शिरूरवरनं. शिरूर.
शिरूरवरनं. ओके. आता काय काय आणलंय? शेळ्या आणि बोकडे का?
शेळ्यात आणि बोकडे आहेत.
ओके. बोकड्याची काय किंमत सांगताय?
ते पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार. किती दातावर आहे?
तो झालेला आहे.
झालेलं आहे का? आणि बाकीच्या या शेळ्या?
ही वीस हजार रुपये, पंधरा हजार रुपये.
ओके. म्हणजे जशी क्वालिटी तसे.
जशी क्वालिटी तशी पैसे.
हां. आपलं काय फार्म आहे का?
हा, फार्म आहे, साई got farm.
ओके. आणि काय काय आहे विक्रीसाठी?
होय, छोटे एक चार महिन्यापासून तर करड्यापासून
करड आणि हे ईदसाठी बोकड वगैरे.
वीस साडे बोकड आहेत.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर वीस अकरा.
ओके. आणि आपलं लोकेशन?
टाकळे आजी, शिनगरवाडी.
ओके. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांच्याकडे पाहू शकाल बिट्टलमध्ये माल आहे. बोकड कोणते कोणते आहे दादा बकरी ईदसाठी?
हेच आहे, बिट्टलचेच आहे सगळे, सगळे बिट्टलचेच आहे.
बिट्टलचेच आहे. ओके. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा, पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
बाकीचा माल सुद्धा इकडे तुम्ही पाहू शकाल. मेंढ्या आणि शेळ्या भरपूर आलेल्या आहेत बघा, माल भरपूर आहे. दादा काय काय आहे आज?
बालिका पाठ
काय सांगताय पाठीचे? काय सांगताय?
सांगा मग, सांगता हजार रुपये.
दहा हजार. काय मागणी वगैरे झाली?
मागले सात हजारला.
ओके. आणि बालिंग्याचे
पाणी सांगितलं बावीस हजार रुपये.
बावीस हजार. किती वय असेल याचं?
सहा सात वर्ष आहे.
सहा सात. आणि वजन
वजन तसं काय सांगायचं?
तरी पन्नासच्या पुढं.
हा, पन्नास साठचे पुढे.
ओके. त्याची त्याची मागणी कितीपर्यंत झाली?
सतरा अठरा रुपये मागते.
सतरा अठराला. बाजार कसा आहे आजचा?
आहे बघून, माल बघून चांगला आहे.
माल बघून चांगला आहे ना. ओके. आणि कुठून आले होते आपण?
कोडवर ना, कोड मुळशीवर.
ओके, मुळशीवर. ओके, ठीक आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद.
मुळशीवर ना. हा.
बाकीचा पण माल इकडे पाहू शकाल, कर्ज वगैरे भरपूर आहेत.
तुम्ही घेऊ नाही घेऊ, लक्ष शपथ बघ. साडे सव्वीसला मागतात, मी साडे सत्तर करून दाखवले, साडे सव्वीसला मागतात, पाचशे यावर राहिले. तुम्हाला काय मी लबाडी बोलत नाही.
दादा, हे करडं तुमचे आहेत का?
बालिका कसं आहे म्हणून माल
काय किंमत सांगता यांची?
लक्ष्मी शपथ घ्या ना तुम्ही.
किती? साडेपाच. बोकड आहेत का सगळे? ते पाट बोकड मिक्स आहेत बघा. आणि बिट्टल क्रॉस मधली आहेत बऱ्यापैकी. इकडं मोठा बोकड पाहू शकाल. मोठे बोकड यायला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. मेंढ्या सुद्धा भरपूर आहेत.
दादा कुठून आले होते?
आम्ही आळकुटी
आळकुटीवर ना, पारनेर तालुका.
पारनेर तालुका.
ओके. आता बालिंग याची काय किंमत सांगताय?
हे जाऊन तीस हजार रुपये.
तीस हजार. किती वय असेल त्याचं?
पावणे दोन वर्ष.
पावणे दोन वर्ष.
दोन वर्षे.
ओके, तीस हजार रुपये किंमत सांगतात बघा. आणि वजन अंदाजे
अंदाज तरी साठच्या पुढं असेल.
साठच्या पुढे. पाहू शकाल एकदम मोठ्या साईजमध्ये आहे. बाकीचा पण माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल.
बोला सर, घ्या चला माहिती माहिती घ्या चला मुलाखत.
हा, तुम्ही कुठून आलते?
गारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आता किती मेंढ्या आणल्यात विक्रीला?
आता ह्या दहा पंधरा मेंढ्या राहिल्यात.
दहा पंधरा.
हां, बाळासाहेब, माझं नाव बाळासाहेब भागवत.
ओके, कसं आहे? ओके, बाजार कसा आहे आता?
बाजार आज थोडा बरा आहे, चांगला विकतो.
बरं आहे.
मागच्या हप्त्यापेक्षा आज थोडा टाईट विकतो.
ओके, चांगल्या प्रकारे विक्री होती.
हा, मेंढ्या
आता ही ही मेंढी आहे, ही मधली काय किंमत होईल तिची?
नऊ नऊ हजार रुपयाने दिले.
नऊ हजार रुपये. म्हणजे जसं माल तशी किंमत होणार.
जसा माल तशी किंमत, भारी मालाचं भारी पैसे.
ओके
आज हिटच्या मानाने बाजार चांगल्यापैकी बरा आहे.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. धन्यवाद. बाकीचा पण माल तुम्ही इकडे पाहू शकाल, भरपूर माल आहे. बाजाराची छोट्या साईजमध्ये पण भरपूर मेंढे आहे. दादा तुमचे आहेत का? तुमचे आहेत? काय किंमत सांगताय? कशा दिल्या? कुठून आले होते तुम्ही? कुठून आले होते?
काय नाही ते न्यूज आले ना.
तर पाहू शकाल इकडं पण आहेत बघा. दादा तुमचे आहेत काय?
हा,
कुठून आले होते तुम्ही?
आम्ही चुंबूतवरून आले.
कुठून?
चुंबूत.
ओके, कुठं आलं?
हम्म चुंबूत इथं आलं पारनेरच्या वरत, पारनेर तालुका.
पारनेरच्या इकडं. ओके, आता या मेंढ्या आणल्या होत्या तुम्ही, कोणत्या आहेत या?
हे आपल्या गावरानच आहेत.
गावरानाचे आहेत.
हा हा, मडगावचं नाही, आपलं बेरडमध्ये.
माडग्याळ क्रॉसचे आहेत ना? माडग्याळचा हे लावलेलं आहे, बेरडमध्येच आहे का?
हा, बेरडमध्ये.
आणि किती महिन्याचे असतील हे?
हे ते तीन साडेतीन महिन्याचे आहेत.
ओके, आणि किंमत काय सांगताय?
किंमत सांगत आहे तसे पावणे नऊ हजार.
ओके, काही मागणी वगैरे झाली का?
हम्म झाली मागणी साडेसातने.
ओके, आजचा बाजार कसा आहे?
बाजार लई डॅमेज आहे आता.
आहे ना आज बरा आहे ना?
हा हा हा, बरं आहे थोडा.
बाग म्हणजे मागच्या शनिवारपेक्षा आता बरं आहे. ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
तर पाहू शकाल अशा प्रकारे मेंढ्या आणलेल्या आहेत त्यांनी आणि बाजार आज बरा आहे.
तेच म्हणलं ना सर, ते म्हणलं झोपून नाही का इथं उभा राहून व्यवहार केला, म्हटलं नाही झोपून व्यवहार.
पाहू शकाल एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये आलेले आहेत माल आणि भरपूर माल आलाय.
तर इकडं पाहू शकाल हा पूर्ण मेंढ्यांचा माल असतो आणि इकडं पूर्ण ग्रुपवरच विक्री होते. भरपूर माल येतोय. महाराष्ट्राच्या शेजारची जे राज्य आहे त्या राज्यातून हा माल येतोय, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातून माल येतोय. आणि इथं जो आपण समोर ग्रुप पाहतोय पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. माल पाहू शकाल, हे सगळे व्यापारी असतात आणि पूर्ण लॉटच विक्री होतो इथं. पाहू शकाल भरपूर माल आहे आणि आता जास्त करून मोठे बोकडे यायला लागलेले आहेत. इकडं मित्रांनो कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल येतोय. आणि आता बकरी जवळ आल्यामुळं मालामध्ये अजून वाढ झालेली आहे, मोठे मोठे बोकडे यायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकाल सकाळचे दहा वाजलेले तरी बाजारामध्ये गर्दी तुम्ही पाहू शकाल आणि भरपूर माल येतोय.
बरोबर नऊ हजार पण घेतले पाच
माल बघा भरपूर माल आहे. मोठे बोकड भरपूर येतात आहे मित्रांनो, जसं बोकड तशी किंमत होते. पाहू शकाल.
पंचावन्न
दिला का दादा?
हा पंचावन्न पंचावन्न दिला, पंचावन्न पंचावन्न.
आपण कुठून आले होते?
मी आळे पाठवून आलो. तुम्ही हे करा म्हणजे आमचं वाचू नका.
आळे पाहू शकाल भरपूर माल आहे. तर इकडनं पण गार्डन मधून माल आहे बघा, भरपूर माल असतोय आणि सगळं क्वालिटीनुसार.